भाऊ बॅनर लावलेले आहेत आपले त्या बॅनर वरून जसं तुम्ही ट्विट केलेलं आहे की सगळे नेते गायब झालेले आहे आयुष्य ठाकरे उद्धव ठाकरे बॅनर वरून सगळे गायब झाले आणि बाळासाहेबांचा एक व्हिडिओ पण जुना ट्विट केला काय वाटतं पहा राजीव गांधी राहुल गांधी हे देश देशाचे नेते आहेत देशासाठी त्यांनी भारत जोडो यात्रा सुरू केली आणि त्याचं स्वागत आम्ही आमच्या भांडूपमध्ये करतो भारतीय जनता पार्टी काय म्हणते आणि त्यांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा हे अख्ख्या देशाला माहिती याच भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना घेणार नाही आमच्या पक्षात घेणार नाही सत्तर हजारचा सिंचन घोटाळा त्यांच्यात मांडीला मांडीला लावून बसून ते आता काम करत आहे ज्या अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने आंदोलन केली की माजी सैनिकांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या अशोक चव्हाणांना अशोक चव्हाणांना एक आठ दहा दिवसापूर्वी पक्षामध्ये घेऊन त्यांना खासदार केला त्यामुळे भारतीय जनता पार्टी काय दाखवते आणि काय बोलते याच्यावरती देशातील लोकांचा विश्वास नाही की भारतीय जनता पार्टी नव्हे ही भोगत जनता पार्टी